दर्शन मात्रे मान, करणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवन भुवने पाहता तुझ ऐसे नाही, जाणे श्रवणे परंतु न बोलवे काही. साही विभाग पडला पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पाप सिरवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा, क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. वंजारवाडी, तालुका नायगाव येथे श्री महाकाली देवी मूर्ती प्राणप्रतिष्ठा कळसारोहण कार्यक्रम अनेक साधू संतांच्या आणि गावातील सर्व बायलेकींच्या, गावकऱ्यांच्या उपस्थित उत्साहात संपन्न. या कार्यक्रमासाठी अनेक साधू संतांनी येऊन कळसारोहणासाठी वेद मंत्रोच्चारामध्ये कळसारोहणाचं मूर्ती प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. यामध्ये गावातील सर्व बायलिकींच्या उपस्थिती होत्या, तर गावातील सर्व नागरिक या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून हा उत्सव आनंदाने उत्सवात संपन्न झाला. यामध्ये अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सर्वांचा सत्कार करून, साधू संतांचा सर्वांचा सत्कार करून महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. असे प्रसिद्धी प्रमुख, असे प्रसिद्धी गावकऱ्यांच्या वतीने देण्यात येत आहे.
जय श्रीराम.